मागे फिरा, फिरा मागे.
नाही, तुम्ही नाही बघायचं.
दोघे पाहतात, दोघे पाहतात ते असं.
हा ठीक. हा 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 या मॅडम, तीन जण मधात.
काय असं
शोभा शेंडे ताई. ठीक आहे, शेंडे ताईंच्या हातात कारभार आला. हा सरपंच खराब, हे खराब, हे पदाधिकारी खराब, अर्ज बिर्ज माहितीचे अधिकार हक्क गाव धुंडून काढलं. आता बसल्या खुर्चीवर ह्या, बरोबर आहे. आता समजा ते आहे, आता योजना यांच्याकडे आली पाणी पुरवठा, आता काय प्रॉब्लेम आले ते बघा. आता त्यांचं मंडळ आणि योजना म्हणजे सरपंच म्हणजे ह्या नाही, यांना या सगळं हे वारुळ आहे पूर्ण. ओके मॅडम, मेसेज फक्त दाखवा करून काय होता तुमच्याकडे आलेला, करून दाखवा. हां व्हेरी गुड, ठीक आहे. आता हा मेसेज आम्हाला सांगा, याचा मिनिंग. बोलू नका हा, नाही तुम्ही नाही, तुम्ही तिघे जणी बोलू नका, सिरियसली थांबा, तुमचं हे आहे गव्हर्नमेंट आहे.
कोणी
हां
कसं मी पहिल्यांदा ॲक्शन करून
हो हो हो.
हां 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 बोला ना, बोला.
दाखवतो, आपण त्या मेसेजवर दाखवतो. असं
तर मग यातून अंदाज काय? आता हा मेसेज, हा
तर छान सुरू करा, तीन पोळ्या लाटत आहे.
एकच नंबर, एकच नंबर. अहो अहो घरी होते मला फॅन सुरू करा. एक क्रिएटिव्हिटी वापरली त्यांनी पद्धतशीर. बघा, हा मेसेज सुद्धा एक्सप्लेन करणं म्हणजे सोपी गोष्ट नाही. डोकं आहे तिथं, म्हणजे चंद्रावर कोणाला भूत दिसते, कोणाला म्हातारी दिसते, कोणाला काय दिसते, कोणाला काय दिसते, जे मनात होतं त्याला ते दिसते, चंद्रावर काहीच नाही. Okay, very good, thank you very much. आता गव्हर्नमेंटनं काय दिलं, कारण तुमचा संबंध मोदीपर्यंतच आहे डायरेक्ट, बरोबर आहे. सरपंच मॅडम सांगतील यांना मी काय ऍक्शन करून सांगितलं, ताई पहिले लोकांना सांगा.
अहो मला गाडी
नाही, ऍक्शन करून दाखवा.
त्याचा अर्थ का?
थांबा, आता अर्थ सांगा.
अहो मला गाडी चालू करायची.
व्हेरी गुड, काहीतरी गाडीशी रिलेटेड होत. बरं, आता तुम्ही गव्हर्नमेंटवर करून राहिले की मोदीने चूक केली, पण माझ्यासोबत पब्लिक आहे ना, मी सगळ्या लोकांच्या समोर केलं, तर आपण याचा न्याय निवाडा करू. तुम्ही जसं मागे म्हटलं की चुकीचं तसं, तर मी ऍक्शन केली आणि मॅडमला समजली ही बरोबर होती का ती नव्हती बरोबर,
बरोबर
म्हणजे मॅडम पर्यंत मेसेज माझा प्रॉपर गेला.
बरोबर.
हे यांनी जे गव्हर्नमेंटवर आक्षेप केले हे चुकून निघले.
हो.
आता तुम्ही हे लाटणं पोळ्या कुठं आणल्या? हा
करत असेल तो शेवटपर्यंत मेसेज एकदम क्लिअर जात नाही.
हा, व्हेरी गुड.
हा, आणि त्याच्यामध्ये बदल होत होता, त्याचा अर्थ
हा, जसं पाणी पुरवठा पाणी पुरवठा योजनेतलं पाणी बरोबर जात ते
नाही.
शेवटच्या
शेवटच्या घरी एकदम बरोबर. मग आता मला सांगा, हे जे पदाधिकारी आहेत हे तुमचे आहेत का आम्ही चूज केले?
शेवटच्या घरी पण पाणी जातं.
हे तुमच्या गावातले आहेत का नरेंद्र मोदीच्या गावातले आहेत?
माझ्याच गावातले आहे.
मग तुमचं त्यांच्याशी कोऑर्डिनेशन नाही आहे, त्याला आम्ही थोडी जबाबदार आहे. आम्ही ट्रेनिंग घेतलो, आम्ही सर्टिफिकेट दिले, आम्ही सगळ्या गोष्टी केल्या. तर आता तुमचं आपसात काहीतरी झालं. आता जसं हा,
तो फर्स्ट मेसेज आहे सर, तो शेवटपर्यंत क्लिअर गेलेला नाही.
मग त्याच्यासाठी काही ट्रेनिंग आहे, त्याच्यासाठी हे डेमॉन्स्ट्रेशन आहे. आता ठीक आहे, तुम्ही तिथे उभे राहा. आता मला सांगा, याच्यात चूक कोणाची हे तुम्ही सांगा. आता तुम्ही सरपंच आहे, याचं सगळं सगळ्यात मोठी जबाबदारी तुमची आहे. हा व्यक्ती कसा आहे हे आम्हाला नाही माहिती, हे तुम्हाला माहिती आहे.
की हे सरपंचाची बॉडी आहे, ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व जे सात लोकांची बॉडी राहते, तेव्हा त्यांची म्हणजे अशी ऑफलाईन मिटिंग करून, ऑनलाईन नाही, सर्व घ्या आणि क्लिअर माहिती सरपंचांनी पत्रासकट त्यांना दिली आणि सर्वांना समजून सांगितलं की हे शेवटपर्यंत क्लिअर माहिती जाईल.
हा हा हे सात जण आहे. Very good. मग आता आम्ही दिलं, मी तुम्हाला सूचना दिल्या पहिल्यांदा की मी असं असं करणार आहे म्हणून, तरी पण तुमच्याकडून पहिल्यांदा चूक झाली, तुम्ही मागे पाहा. मग मी सूचना दिली की नाही मागे नाही बघायचं. त्यानंतर तुम्ही एक कारण ग्रामपंचायतचा पाच वर्षाचा कार्यकाल अनुभवला, हा तुम्हाला शिल्लकचा अनुभव मिळाला. यांना काही मिळालं नाही म्हणून माणसं पहिल्यांदा गेली. लक्षात आलं तुम्हाला? तुम्ही म्हणता लेडीज फर्स्ट, मॅडम म्हणता लेडीज फर्स्ट, म्हटलं लेडीज नाही फर्स्ट. आम्ही पहिले मी लेडीज फर्स्ट याच्यासाठी केलं की माणसांना त्रास झाला चालेल, म्हणजे यांच्या यांना जी ठेस लागली, यांची जी अयश जशी यशोगाथा बघतो तशी हे यांची यशोगाथा होती, काही अयशोगाथा होती यांची अधोगती, म्हणजे कसं ग्रामपंचायत खड्ड्यात जातं, तर ते तुम्हाला बघायला होतं. मग.